माण बुलेटिन न्यूज नेटवर्क, अचूक माहिती, ठाम मत. लोकसभेला माण विधानसभा मतदारसंघातून 62% मतदान. लोकसभेच्या 43 माढा मतदारसंघासाठी 258 माण विधानसभा मतदारसंघातून सरासरी 61.56% झाले असल्याची माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी दिली. विशेष सहाय्य माणचे तहसीलदार विकास आहेर यांनी केले. मोठ्या धामधुमीत सुरू असलेली संपूर्ण निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडली. सकाळी 7 वाजल्यापासून दुपारी 1 वाजेपर्यंत 22.79%, 3 वाजेपर्यंत 36.17% तर 6 वाजेपर्यंत 61.56% मतदान झाले. माण विधानसभा मतदारसंघामध्ये 1,80,027 पुरुष मतदार, 1,69,975 महिला मतदार व इतर 9 असे एकूण 3,50,011 मतदार आहेत. यापैकी 1,12,674 पुरुष मतदार, 1,02,782 महिला मतदार अशा एकूण 2,15,456 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. दिवसभरात प्रचंड उन्हाचा तडाखा जाणवत असला तरी लोकशाहीचा उत्सव साजरा करण्यासाठी मतदारांच्या चेहऱ्यावर उत्साह जाणवत होता. मतदानासाठी मतदार नागरिकांनी मतदान केंद्राबाहेर रांगा लावल्या होत्या. सायंकाळी 4 वाजल्यापासून मतदारांचा गर्दीचा ओघ वाढू लागला. ठिकठिकाणी सायंकाळी उशिरा म्हणजे 6 वाजेपर्यंत रांगेत असणाऱ्या मतदारांची मतदान प्रक्रिया निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या आदेशानुसार सुरळीत पार पडली. तरुण व नवोदित मतदारांच्या चेहऱ्यावर उत्साह दिसून येत होता, तर त्यांना मतदान करण्याची उत्सुकता लागून राहिली होती. माण बुलेटिन न्यूज नेटवर्कशी संवाद साधताना ऋषिकेश खाडे व प्रवीण देवकुळे यांनी सांगितले की,
पळशी या ठिकाणी मतदान केलेलं आहे आणि आज हे माझं पहिलं मतदान आहे. पहिलं मतदान म्हणजे हे देशसेवा आहे. मतदान करणं हे देशसेवा आहे आणि मतदान केल्याचा मला खूप अभिमान आहे. लहानपणापासून घरातले मतदान दिवशी मतदान करायला जात होते आणि आम्हाला उत्सुकता असायची कधी मतदान करायला जातोय आणि आज सातत्याने ती उत्सुकता पूर्ण झालेली आहे. आज पहिलं मतदान केलेलं आहे आणि मी मतदान केलेलं आहे ते देशाच्या विकासाला जाईल अशी मी अपेक्षा करतो आणि मतदान हे एक लोकसेवा आहे.
नमस्कार, मी प्रवीण देवकोळे. आज माढा मतदारसंघ, माण तालुका, पळशी येथून मी मतदान केलेलं आहे. तर लोकशाही बळकट होण्यासाठी मी आज स्वाभिमानाने मतदान केलेलं आहे. 100% माझं मतदान हे विकास कामी येईल अशी अपेक्षा बाळगून मी मतदान केलेलं आहे. 18 वर्ष पूर्ण झाल्यावर पहिलं मतदान केलेलं आहे मी. तर मनातून आनंद वाटतोय की मतदान केलं. इथून पुढे माझी मतदान करण्याची प्रतिक्रिया सुरू झाली.
सबस्क्राईब करा, अपडेट रहा. माण बुलेटिन न्यूज नेटवर्कसाठी दौलत नाईक, दहिवडी.